ट्रान्स हार्बर मार्गावरची वाहतूक सध्या विस्कळीत आहे,
कारण तुर्भे आणि वाशी स्थानकादरम्यान ओव्हरहेड वायर जी आहे ती तुटलेली आहे आणि ही ओव्हरहेड वायर तुटल्याने वाहतुकीवर त्याचा परिणाम झालाय.
ट्रेन्स लेट आहेत ट्रान्स हार्बर मार्गावर आणि प्रवाशांचा स्टेशन स्टेशनवरती खोळंबा झालाय.
दोन्ही म्हणजे अप आणि डाऊन दोन्ही मार्गांवरील वाहतूक ठप्प आहे आणि ऐन गर्दीच्या वेळी आज शनिवार आहे, लोक बाहेर पडलेली आहेत किंवा काही ऑफिसेसला जात आहेत आणि अशा ऐन गर्दीच्या वेळी या प्रवाशांचे हाल होत आहेत कारण ओव्हरहेड वायर तुटलेली आहे.
आणि अगदी सकाळच्या वेळेतली ही दृश्य आणि या स्टेशनवरची एक्सक्लुझिव्ह दृश्य TV9 मराठीकडे आहेत. ट्रान्स हार्बर मार्गावरची वाहतूक सध्या विस्कळीत आहे आणि या संदर्भातली माहिती घेऊयात. समीर भिसे आमचे प्रतिनिधी आहेत फोन लाईनवरती. समीर, ही दृश्य कोणत्या स्टेशनवरची आहेत, कोणकोणत्या स्टेशनवर अशीच गर्दी आहे, काय अपडेट्स?
नक्कीच ठाणे ते वाशी या दरम्यान धावणारी ट्रान्स हार्बर रेल्वेची ही दृश्य आहे. ठाणे स्थानकांवर अगदीच लोकांची गर्दी जमलेली आहे, कारण का वाशी असेल किंवा ऐरोली असेल या ठिकाणी कामाला जाणारी अनेक ऑफिस गोवर्स आहेत, ऑफिसला जाणारी लोक आहेत आणि ऐन गर्दीच्या वेळेस चाकरमान्यांचे हाल झालेले आहेत. तुर्भे ते सानपाडा या दरम्यान कळत आहे की ओव्हरहेडची वायर आहे ती तुटलेली आहे आणि त्या दुरुस्तीचं काम सुरू आहे. गेल्या एक तासापासून हा खोळंबा जो आहे ट्रान्स हार्बर मार्गाच्या सर्व स्टेशनवर जवळपास दिसतो आहे. प्रशासनाकडून जी माहिती मिळालेली आहे रेल्वेच्या की त्याला दुरुस्तीचं काम जे आहे ते हाती घेण्यात आलेलं आहे, मात्र अजूनही दुरुस्तीचं काम सुरू आहे. त्यामुळे अजून पुढचे काही अर्धा पाऊण तास चाकरमान्यांना अशीच वाट पाहावी लागणार आहे आणि त्यामुळे आता अतोनात हाल जे आहे ते सध्या प्रवाशांचे होत आहेत.
किती वाजल्यापासून हा बिघाड झाला आणि रेल्वे ठप्प आहेत?
जवळपास एक तास झालेला आहे, अजूनही दुरुस्ती झालेली नाहीये आणि जवळपास 8:30 ते 8:45च्या दरम्यान कळतंय की ओव्हरहेड वायर तुटली आणि त्यामुळे सध्या तिथं दुरुस्तीचं काम आहे, कारण का दोन्ही मार्ग इथे ठाणे ते वाशी ज्या दरम्यान गाड्या चालतात त्या सगळ्यात स्लो असतात, ते अप मार्गावर असेल किंवा डाऊन मार्गावर असेल. त्यामुळे मोठ्या संख्येने जे लोक आहेत ते ऐरोली, वाशी या ठिकाणी कामाला, मग ते कल्याण असेल, मुंबई असेल, या ठिकाणाहून नवी मुंबईमध्ये लोक दाखल होतात कामानिमित्ताने आणि त्यामुळे आज जरी शनिवारचा वार असला तरी वर्किंग डे आहे, त्यामुळे ठाणे ह्या परिसरावर स्थानकावर सध्या लोकांची, प्रवाशांची भली मोठी गर्दी आहे. अशाच स्वरूपाची जी गर्दी आहे ती ऐरोली असेल किंवा त्यापुढचे जे स्थानक आहेत म्हणजे रबाले, घणसोली आणि कोपरखैरणे सारखे स्थानक आहेत त्या ठिकाणी प्रवाशांचे हाल होतात.
बर, एकूणच काय तर अजून अर्धा ते पाऊण तास प्रवाशांना वाट पाहावी लागणार आहे हे सगळं सुरळीत होण्यासाठी.
त्या ठिकाणी मोठ्या
धन्यवाद समीर दिलेल्या अपडेटसाठी.
दोन दृश्य आपण पाहतोय. पहिली दृश्य आहे जिथे ही ओव्हरहेड वायर तुटलेली आहे त्यावेळची आणि त्याचे परिणाम आपण खरं तर दुसऱ्या विंडोमध्ये पाहतोय. त्यामुळे प्रवाशांचे कसे हाल झालेले आहेत, कारण अप आणि डाऊन दोन्ही मार्गावरील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली आहे.
गेल्या एक तासापासून ट्रेन नाहीये ट्रान्स हार्बर मार्गावरती आणि अजून अर्धा ते पाऊण तास प्रवाशांना वाट पाहावी लागणार आहे या ट्रेन्स पुन्हा एकदा सुरळीत होण्यासाठी आणि काम युद्धपातळीवरती सुरू आहेच, ओव्हरहेड वायर जी तुटली आहे ते दुरुस्त करण्याचं.
ऐन हो.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.